नांदगाव खंडेश्वर येथे मोठ्या महत्त प्रयत्नाने पोलीस चौकी मंजूर करण्यात आली, परंतु ही पोलीस चौकी मंजुरीपासूनच बंद असून ती सुरूच करण्यात आली नाही. मात्र ती सुरू करण्यात आली असल्याचा अहवाल गृह विभागाला पाठवण्यात आलेला असल्याचे समजते. यावरून असे दिसून येते की पोलीस विभाग आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकत आहे. नांदगाव खंडेश्वर पोलीस एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या अहवालात म्हटले आहे की येथे एक सहाय्यक ठाणेदार आणि 2 कॉन्स्टेबल कार्यरत आहे, परंतु प्रत्यक्षात ते कुठेही दिसून येत नाहीत. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे महत्त्वाचे आहे. नांदगाव खंडेश्वर बस स्थानक परिसरामध्ये सर्व शासकीय कार्यालय असल्याने या भागात नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि येथे कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो. त्यामुळे या परिसरात पोलीस चौकीची नितांत आवश्यकता असल्याने या परिसरात पोलीस चौकी मंजूर व्हावी याकरिता अनेक महत्त प्रयत्न करण्यात आले आणि पोलीस चौकी मंजूर करण्यात आली, परंतु पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे ही चौकी अद्यापही सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही पोलीस चौकी सुरू करण्यात यावी अशी मागणी नांदगाव खंडेश्वर वासियांनी केली आहे. येथे सन 2019 पासून पोलीस चौकी मंजूर असूनही अद्यापही का सुरू करण्यात आली नाही हे एक न उलगडणारे कोडेच आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी सुद्धा लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होऊ लागली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.